अंबड पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक अशोक नझन यांनी आज पोलीस ठाण्यात स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या के केल्याची धक्कादायक घटना घडली नझन हे काल रात्री शिवजयंतीचा बंदोबस्त करून उशिरा घरी पोहोचले आज सकाळी नेहमीप्रमाणे साडेनऊ वाजेच्या सुमारास ते पोलीस ठाण्यात आले त्यांच्या केबिनमध्ये त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून घेत आत्महत्या के केली हजेरी मास्टर आज त्यांच्या केबिनमध्ये गेल्या असता ही घटना त्यांना समजली या घटनेनं पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आत्महत्येचं कारण अजूनही समजू शकलं नाहीये पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अशोक नजर यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हाइल मधून फायर करून सुसाईड केलेला आहे सकाळी साधारण सहा ते पोलीस स्टेशनला हजर झाले होते त्यानंतर ते आपल्या केबिन मध्ये बसले आणि बाहेर कर्मचाऱ्यांची हजेरी चालू होती हजेरीचा रिपोर्ट आवण्यासाठी कर्मचारी धुले केबिनमध्ये गेले असतात त्यांना आय अशोक नजन हे मयत दिसले पी आय अशोक नजन यांचे पार्थिव पुढील पोस्टमॉर्टमसाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि ह्या त्यांच्या आत्महत्या नक्की काय कारण आहे याचा तपास आपण आता करत आहोत कुटुंबियांशी संपर्क झालाय एक महिला अधिकारी आपण त्यांच्या घरी पाठवलेली आहे आणि त्यांना या प्रकाराची कल्पना केली आहे फॅमिली त्यांची फॅमिली एक पत्नी आणि मुलगा आहे आणि ते नाशिकमध्ये जाही चिठ्ठी वगैरे असं काही नाही सध्या तरी त्यांचा आम्ही खिशामध्ये चेक केला तर कोणतीही चिठ्ठी किंवा त्यांच्या डायरीमध्ये काही लिहिलेलं आढळून आलेलं नाही पुढील तपास चालू काही दिवसांपासून किंवा असं काही नाही त्याबद्दलही तसं ते कधी कोणाशी बोलले नाही आमच्याशी कोणाशी अशा तणावाबद्दल बोललं नाही इव्हन काल शिवजयंतीचा बंदोबस्त चालू होता तर रात्री अकरा साडे अकरापर्यंत ते बंदोबस्त कामी आमच्याबरोबरच होते तेव्हा सुद्धा कर्तव्य पार पाडले कितीची स्वतः सर्विस रेवाला कोणती होती त्यांची नाइन्टी सेवन सत्त्याण्णव बॅच होती आणि मागील जुलै तेवीस पासून ते अंबड पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत सगळ्या तपासाच्या बाबी आहेत त्या तपास त्याचा होईल घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी पोलीस ठाण्यात भेट दिली न्यूज ब्युरो कसमादे अपडेट नाशिक